डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्ध विहार समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पूर्णा शहरात एकतीस डिसेंबर ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिवंगत भदंत उपाली थेरो यांच्या बेचाळीसव्या स्मृती दिनाच्या स्मरणार्थ बावीसवी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली तर भंते पय्यावंश यांच्या उपस्थितीमध्ये पूर्णा येथील बुद्धविहार येथे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगराध्यक्ष उत्तम भैया खंदारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, शामराव जोगदंड, चक्रवर्ती वाघमारे, अनिल खरगखराटे, पी जी रणवीर, श्रीकांत हिवाळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, पी आर पीचे संजय शिंदे, संभाजी गोधने, लक्ष्मण शिंदे, विजय जोंधळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, चंद्रमणी लोखंडे, किशोर ढाकरगे, अतुल गवळी आदी सह महिलांची उपस्थिती होती.
समिती पूर्णा, जिल्हा परभणी या संस्थेच्या विद्यमाने दरवर्षी गेल्या एकवीस वर्षापासून पूर्णा शहरामध्ये अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद घेण्यात येते. भदंत उपाली थेरो स्मृतिशेष यांच्या स्मरणार्थ हा बेचाळीसावा स्मृती दिन आहे. ज्यांनी मराठवाड्यामध्ये धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम चांगल्या पद्धतीनं केलं, पूर्णेलाही मोठं योगदान होतं, त्यांच्याच नावाने ही धम्म परिषद आपण घेतो. या वर्षी या निमित्ताने धम्म मिरवणूक, त्यानंतर दक्षिण कोरिया येथून भिक्खू संघ येणार आहे, मोठे भिक्षू येणार आहेत. लेह लडाख येथून भंते संघसेना विपस्सनाचार्य जे इंटरनॅशनल मेडिटेशन सेंटर चालवतात दोनशे एकरमध्ये, ते भंतेजी संघसेना या परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्याशिवाय ऑल इंडिया भिक्खू संघाचे आमचे प्रतिनिधी भिक्खू हे मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण मराठवाड्यामधून बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने या परिषदेला दरवर्षी उपस्थित राहत असतात, याही वर्षी येणार आहेत. त्यानिमित्ताने लुंबिनी नावाची स्मरणिका सुद्धा आपण प्रकाशित करणार आहोत. असा हा एकूण दोन दिवसाचा कार्यक्रम एक जानेवारी व एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भदंत उपाली थेरोनगर पूर्णा येथील बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे. धम्मध्वजारोहण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर समता सैनिक दल यांचं पथसंचलन, भिक्खू संघाची धम्मदेशना आणि रात्री सांस्कृतिक कार्यक्रम अशा कार्यक्रम या परिषदेच्या निमित्तानं होणार आहे. सर्व उपासक उपासिकांनी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या परिषदेचा लाभ घ्यावा. सर्व या निमित्तानं सर्व उपासक उपासिकांना नम्र निवेदन आहे की आपण परिषदेत सहभागी होऊन सहकार्य करावं. धन्यवाद.